नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये पदवीधर म्हणून जे शिक्षक हे जॉईन झालेले आहेत पवित्र पोर्टल मार्फत, मग त्यांनी शिक्षण सेवक हा कालावधी पूर्ण केलेला आहे. तर हा कालावधी पूर्ण केल्यानंतर त्यांना जी नियमित वेतन श्रेणी आहे ती कुठल्या स्वरूपाची म्हणजे मिळणार आहे, या स्वरूपात ही माहिती आपण घेणार आहोत. S10 आणि S14 या दोन पे स्केल आहेत, त्यापैकी नेमके कुठली पे स्केल त्यांना मिळणार आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जर आपण पदवीधर वेतन श्रेणी यांचा जर GR आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पण अगोदर अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा हाच संदर्भ देण्यात आलेला होता की इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गावर नियुक्त शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी जी आहे ती S14 अशा स्वरूपात देण्यात यावी, जी की 9वी ते 10वी या पदाकरिता रुजू झालेल्या माध्यमिक शिक्षकांना सुद्धा S14 पे स्केल असते. आणि प्राथमिक शिक्षक पहिली ते पाचवी यांच्या पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी ज्या शाळा असतात त्यानुसार त्यांच्यासाठी S10 ही पे स्केल आहे नियमित वेतन श्रेणीकरिताची सध्या असलेल्या नियमानुसार. नवीन शैक्षणिक धोरणानुसार तर शिक्षण सेवक हे पदच रद्द आहे, त्यामुळे आपण सध्याच्या जे शिक्षण सेवकांचा कालावधी पूर्ण झालेला आहे त्यांच्याबद्दल ही माहिती घेतोय. तर काही जिल्हा परिषदांनी म्हणजे ह्यांना S14 लागू केलं आणि काही ठिकाणी S10 असा संभ्रम आहे. तर त्यामुळे हे बघा पत्र 11 नोव्हेंबर 2022चं हे पत्र आहे, तुम्ही इथे स्क्रीनवर पण पाहू शकताय. तर इथे आपल्याला काय सांगितलंय, तर राज्यातील उच्च प्राथमिक म्हणजे 6वी ते 8वी या वर्गावर नियुक्त शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्यासंदर्भातील हे पत्र आहे. आणि कोल्हापूर येथील जिल्हा परिषदेचं हे पत्र आहे, इथे पाहू शकाल तुम्ही. आणि या संदर्भान्वये जिल्हा परिषद खाजगी मनपा नपा नप कटक मंडळे या व्यवस्थापनाने स्वतंत्रपणे माहिती सादर करण्याबद्दल हे पत्र त्यांनी दिलेलं आहे. आणि विहित नमुन्यात माहिती तातडीने सादर करण्याची दक्षता पण घेण्यासाठी सांगितलेलं आहे, मजूर पदसंख्या वगैरे. तर इथे महत्त्वाची मुद्दा आपल्याला हे लक्षात घ्यायचा आहे की सदरची माहिती ही शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीने तातडीने करायचं आहे, जेणेकरून शिक्षणाधिकारी प्राथमिक व प्रशासनाधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील व्यवस्थापन निहाय माहिती सायंकाळी 4पर्यंतच त्यांना सादर करायची, या स्वरूपाचं हे पत्र आहे. आणि सदर शिक्षकांची पदवीधर वेतन श्रेणी देय केल्यास त्याबाबतचा वार्षिक आर्थिक भार किती आहे याची सुद्धा माहिती त्यांना द्यायची आहे. तर इथे जे पदवीधर शिक्षक आहेत 6वी ते 8वीसाठी रुजू झालेले, त्यांना नेमकी पे स्केल ही सर्व सगळीकडे समसमान असली पाहिजे, GRनुसार S14 असली पाहिजे. मग इथे कुठले निर्णय घेतला जातोय हे पण पाहणं गरजेचं आहे. काही ठिकाणी S10 दिलेलं आहे असं माहिती मिळते जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून. तर आपल्याला आपण कुठल्या पदावर कार्यरत आहात किंवा तुम्हाला तुमचं नियमित हे पदवीधरचं जे वेतनश्रेणी आहे ती येता आलेली आहे का आणि ती कुठल्या ह्याच्यावर दिलेली आहे याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून इतर विद्यार्थी मित्रांनासुद्धा त्याची मदत होईल, जेणेकरून त्यांचे काही अडचणी असतील तर त्या पण आपल्याला सॉल्व्ह करता येतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.